नुकत्याच झालेल्या जोरदार पावसाने पारनेर तालुका आणि शिरूर तालुक्याच्या सीमेलगतच्या घोड नदीला भरपूर पाणी आलं असून कुरुंदजवळील घोड नदीच्या बंधाऱ्यावरून पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. पारनेर तालुका आणि शिरूर तालुक्याच्या सीमेलगत घोड नदी आहे. या नदीला नुकत्याच झालेल्या जोरदार पावसानं भरपूर पाणी आलेलं आहे. या पावसाच्या पाण्यानं शिरूर कुरुंद तसेच कोहकडी नजीक असणाऱ्या घोड नदीचा बंधारा पूर्णपणे भरून वाहत आहे. पावसाळ्यात होणाऱ्या भरपूर पावसामुळे आणि पूर सदृश परिस्थितीमुळे बंधाऱ्याच्या आणि ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या कारणास्तव यापूर्वीच या बंधाऱ्याच्या दरवाजे शिरूर नगरपालिकेकडून उघडण्यात आले आहेत. परंतु आता आलेल्या पावसाच्या पाण्यानं दरवाजे उघडलेल्या बंधाऱ्यावरून पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. या बंधाऱ्यावर मासेमारी व्यवसाय चालतो. पुरामुळे मासेमारी व्यवसाय तात्पुरता बंद झाला आहे. या नदीला आलेल्या पावसाच्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी आणि सेल्फी फोटो काढण्यासाठी परिसरातील ग्रामस्थ आणि पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात. याच बंधाऱ्यावरून निघोजकडून शिरूरकडे जाणाऱ्या दुचाकी वाहनांना शॉर्टकट रस्ता आहे. परंतु येथे पूर सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं या बंधाऱ्यावरून दुचाकी वाहनांना सुरक्षेच्या कारणास्तव वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी सागर अतकर, N T V news Marathi, Parner.